लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत पंचवीस डिसेंबरच्या भागात आपण पाहणार आहोत, अद्वैत तयार होऊन जात असतो तेव्हा त्याची गाडी पंक्चर झालेली असते. ते बघून अद्वैत म्हणतो, हिला पण आत्ताच पंक्चर व्हायचं होतं का? आज माझी नयनाबरोबर महत्त्वाची डेट आहे, आता कसं वेळेत पोहोचू? तर तेवढ्यातच मागून स्कूटीवर कला आली असते. कला त्याला म्हणते, चला मी सोडते तुम्हाला कॅफेमध्ये. तर अद्वैत तिला म्हणतो, तुला कसं माहिती मी कॅफेमध्ये चाललो आहे ते? म्हणजे तू इतका वेळ झाला माझी मज्जा बघत उभी आहेस. पण कला मस्करी करत त्याला म्हणते, आत्ताच तर बोलले होते, लगेच विसरलात? बहुतेक उन्हामुळे तुमच्या डोक्यावर परिणाम झालेला दिसतोय. येणारा पुढील भाग हा फारच रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.